नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी आणि मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. डहाणू मसोली येथील बंद फ्लॅटमध्ये चोरी. डहाणू मसोली येथील आविष्कार बिल्डिंग बी विंग पहिला मजला फ्लॅट क्रमांक एकशे दोन या बंद फ्लॅटमधून चोरी झाल्याचं निदर्शनास आलं आहे. फ्लॅटचे मालक परशी भरडा हे काही कारणास्तव बाहेर गेले असता दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री तीन वाजून सव्वीस मिनिटांनी बंद फ्लॅटमधून चोरट्याने मुद्देमालासह पोबारा केला. सदर घटनेमध्ये पंचावन्न हजार रुपयांची रोख, सात हजार ऐंशी रुपयांचे चांदीचे शिक्के असे एकूण बासष्ट हजार ऐंशी एवढ्या रुपयांची चोरी झालेली आहे आणि चोरांनी पलायन केलेलं आहे. आणि ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली असून याबाबत घरमालक यांनी डहाणू पोलीस स्थानक येथे तक्रार देऊन गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोईर हे करत आहेत. सदरहू घटनेची सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये नोंद झालेली असून अंदाजे तीन ते चार चोर दिसत आहेत. बिल्डिंगच्या वॉल कंपाऊंडवरून उडी मारून शिडीवरून चढतानाच संबंधित चोर दिसत आहेत आणि याबाबत घरमालक यांनी डहाणूमधील सर्व ज्वेलरी मालक यांना संबंधित घटनेविषयी मेसेजद्वारे विनंती केली आहे की याबाबतीत एखादा चोर अशा वस्तू विक्री करण्यासाठी जर दुकानात आला तर आपण याबाबत सतर्क राहावे आणि पोलीस स्थानकात याबाबतची माहिती कळवावी असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.